सर्वांना माझा नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. आपण आता सर्वजण प्रत्यक्ष प्रॅक्टिस करणार आहोत. तुम्हाला माझ्या बरोबर करायचं आहे. वाटल्यास व्हिडिओ थोडा वेळ पॉज करा, आजूबाजूचं वातावरण शांत करा, जास्त थंडी जास्त उकाडा नको आणि पुढील दहा मिनिटं संपूर्णतः इथे प्रक्रियेवर लक्ष द्या, इतर काहीही नको. मनाचं संपूर्ण लक्ष हे सूचनांकडे आपण ठेवूया. ठीक आहे ना? पडल्या पडल्या लवकर झोप लागावी आणि शांत झोप लागावी यासाठी हा फॉर्म्युला आपण आता सेट करणार आहोत. आपण सर्वांनीच काही दिवस हा फॉर्म्युला ट्राय करायचा आहे. म्हणजे शांत झोपी जाण्याची, गाढ झोपी जाण्याची नवीन सवय आपोआपच निर्माण होत जाईल आणि मग या फॉर्म्युल्यानी आपल्याला पुढे चांगली झोप मिळेल, गाढ झोप मिळेल, पटकन झोप मिळेल. आता प्रात्यक्षिक समजून घेऊया, शिकून घेऊया. तेव्हा तुम्ही आरामात बसा, डोळे अलगद बंद करा आणि मी सांगतो त्याप्रमाणे करायचं आहे. माझी कॉमेंट्री सोबत चालू राहणार आहे, त्याकडे लक्ष असू द्या, सूचनांकडे लक्ष असू द्या. सध्या तुम्ही खुर्चीवर पाय मोकळे सोडून बसू शकता, मांडी घालून बसू शकता, पाठीमागे उशी घेऊन सुद्धा, टेकून सुद्धा बसू शकता. जशी तुमची इच्छा असेल, शरीराला आराम पडायला हवा. ठीक आहे, सुरू करूया. श्वासावर लक्ष, कसा येतो कसा जातो, मनाचं लक्ष, मनोमन पहा बघू, आपोआप चालू दे, मुद्दामून काहीही नको. श्वास येतो आहे आणि जातो आहे. जो आपोआप श्वास चालू आहे तो मन अनुभवत आहे, पाहत आहे. डोळे अलगद बंद आहेत. मनाचं संपूर्ण लक्ष हे नैसर्गिक श्वासाच्या प्रक्रियेकडे. मनोमन अनुभव करा. पहा बघू हा नैसर्गिक श्वास कसा येतो कसा जातो.
आणि अशा प्रकारे आता काही श्वास फक्त अनुभव करा, फक्त पहा आणि तेव्हाच आपल्याला पुढची स्टेप घेता येईल. ठीक आहे ना? लक्ष द्या, श्वास येताना, श्वास जाताना कशी हवा भरली जात आहे, कशी रिकामी होत आहे, छातीची पोटाची हालचाल नैसर्गिक रीतीने कशी होत आहे, नीट लक्ष द्या. श्वासाचा स्पर्श जो नाकाला होतो येताना जाताना, तिथे सुद्धा लक्ष द्या. मन सजग सचेत, श्वासावर केंद्रित, मनाचं पूर्ण लक्ष. श्वास येतोय आणि श्वास जातोय. मनोमन म्हणायचं आहे. प्रत्येक श्वासागणिक शब्दमंत्र. श्वास येताना स्वस्ती, श्वास जाताना शांती, पुन्हा श्वास येताना मंगलम, पुन्हा श्वास जाताना पूर्णम, स्वस्ती, शांती, मंगलम, पूर्णम. करा बघू, मनोमन म्हणा, आवाज करून नको, मोठ्याने नको. दोन श्वासावर चार शब्द मंत्र बसवलेले आहेत. पहिल्यांदा जेव्हा श्वास येतो तेव्हा स्वस्ती, मग श्वास जातो तेव्हा शांती, पुन्हा श्वास येतो तेव्हा मंगलम, पुन्हा श्वास जातो तेव्हा पूर्णम. या प्रकारे सुरू ठेवायचं आहे. दर दोन श्वासाला चार शब्द मंत्र. अशा प्रकारे आपण हा फॉर्म्युला सेट करत आहोत मनाच्या एकाग्रतेसाठी, मनाच्या शांत झोपेसाठी. मनोतून करा, पूर्ण लक्ष द्या.
श्वास येताना स्वस्ती, श्वास जाताना शांती, पुन्हा श्वास येताना मंगलम, पुन्हा श्वास जाताना पूर्णम. या प्रकारे श्वासाची आवर्तन सुरू आहेत, आपोआप आहेत आणि प्रत्येक श्वासागणिक आणि उश्वासागणिक एकच शब्द मंत्र आपण म्हणतो आहोत. श्वासाला एक, उश्वासाला दुसरा, पुन्हा श्वासाला तिसरा आणि मग उश्वासाला चौथा. चार शब्द मंत्र. स्वस्ती, शांती, मंगलम, पूर्णम. पूर्ण लक्ष द्या बघू. स्वस्ती, शांती, मंगलम, पूर्णम. सुरू राहू दे. हे जे शब्द मंत्र आहेत ते मूळ वैदिक मंत्र, लक्ष देऊन ऐका. सर्वेषां स्वस्ति भवतु, सर्वेषां शांती भवतु, सर्वेषां मंगलं भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु. हा मूळ वैदिक मंत्र. सर्वांना आरोग्य मिळो, सर्वांना शांती मिळो, मनशांती मिळो, सर्वांचं मंगल होवो, कल्याण होवो, सर्वांचं भलं होवो आणि चांगल्या इच्छा स्वप्न पूर्ण होवोत. अशा प्रकारे याचा मंगल अर्थ आहे. हे एक अजून व्हेरिएशन आहे या प्रक्रियेचं. शब्दमंत्राऐवजी पूर्ण मंत्र सुद्धा म्हणता येईल. चला हे व्हेरिएशन सुद्धा करून पाहू. पहिले श्वास येताना सर्वेषां स्वस्ति भवतु, श्वास जाताना सर्वेषां शांती भवतु, पुन्हा श्वास येताना सर्वेषां मंगलम भवतु, पुन्हा श्वास जाताना सर्वेषां पूर्णं भवतु. आता श्वासा आणि उश्वासा गणिक पूर्ण वाक्य आपण बसवलं. दोन संपूर्ण श्वासावरती चार ओळींचा हा मंत्र पूर्ण केला. या प्रकारेच सुरू ठेवायचं आहे. मोठ्याने म्हणायचं नाही, मनोमन म्हणायचं. श्वास येताना सर्वेषां स्वस्ति भवतु, सर्वेषां शांती भवतु, सर्वेषां मंगलं भवतु. सर्वेषां पूर्णं भवतु. चला सायलेन्स या प्रकारे चालू ठेवूया. सर्वेषां स्वस्ति भवतु. सर्वेषां शांती भवतु. सर्वेषां मंगलं भवतु. सर्वेषां पूर्णं भवतु. पहिलं आणि दुसरं दोन्ही व्हेरिएशन बरोबर आहेत. तुमच्या इच्छेप्रमाणे कुठलंही व्हेरिएशन तुम्ही करू शकता. प्रक्रिया सुरू ठेवायची आहे. सर्वेषां स्वस्ति भवतु. सर्वेषां शांती भवतु. सर्वेषां मंगलं भवतु. सर्वेषां पूर्णं भवतु. सर्वांना आरोग्य लाभो. सर्वांना मनशांती लाभो. सर्वांना चांगलं मिळो, मंगल होवो. सर्वांची स्वप्न इच्छा पूर्ण होवोत. सर्वेषां स्वस्ति भवतु. सर्वेषां शांती भवतु. सर्वेषां मंगलं भवतु. सर्वेषां पूर्णं भवतु. प्रत्येक श्वास मनोमन पाहायचा आहे. प्रत्येक श्वासागणिक मंत्राचं एक वाक्य आणि या प्रकारे सुरू ठेवा. सायलेन्स.
लक्षात येऊ द्या, आपण शिकलेली ही प्रक्रिया जेव्हा आपण झोपण्यासाठी बिछाण्यावर पडू, आपल्याला हव्या असलेल्या पोझिशनमध्ये, आणि त्याच पोझिशनमध्ये ही प्रक्रिया डोळे बंद केल्या केल्या सुरू करायची आहे. थोड्या वेळाकरता सुरूच ठेवायची आहे. मन विचारांवर भरकटू लागेल, त्याला प्रेमाने पुन्हा पुन्हा या प्रक्रियेवर आणायचं आहे. असा सराव काही दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस करत राहायचा. हाच फॉर्म्युला आहे. यामुळे मन शांत होईल, वर्तमान क्षणावर स्थिर होईल, चांगल्या सकारात्मक विचारांवर स्थिर होईल आणि शांत झोपेची, पटकन झोपी जाण्याची नवीन सवय आपल्यामध्ये निर्माण होईल. अजून काही श्वास या प्रकारे करायचं आहे. सर्वेषां स्वस्ति भवतु. सर्वांना आरोग्य लाभो. सर्वेषां शांती भवतु. सर्वांना मनशांती मिळो. सर्वेषां मंगलम भवतु. सर्वांचं भलं होवो, चांगलं होवो. सर्वेषां पूर्णं भवतु. पूर्णत्व मिळो. शब्द मंत्राद्वारे सुद्धा करता येईल. एका शब्दामध्येच त्या वाक्याचा पूर्ण अर्थ आहे. श्वास घेताना स्वस्ती, सोडताना शांती, पुन्हा घेताना मंगलम पूर्णम. एका श्वासावर शब्दमंत्र, नंतर उश्वासावर दुसरा शब्दमंत्र, या प्रकारे दोन संपूर्ण श्वास, श्वास आणि उश्वास मिळून एक श्वास, संपूर्ण श्वास, असे दोन संपूर्ण श्वास, त्याच्यावरती हे चार शब्द मंत्र. स्वस्ती शांती मंगलम पूर्णम. स्वस्ती शांती मंगलम पूर्णम. लक्षात घ्या, आता अभ्यास करून, प्रॅक्टिस करून हा फॉर्म्युला शिकतो आहोत, सेट करतो आहोत. याचा सराव तेव्हा करायचा जेव्हा झोपण्यासाठी आपण बिछाण्यावर पडू, सर्व लाईट ऑफ करू आणि आवडत्या पोझिशनमध्ये आपण डोळे बंद करू. त्यावेळेलाच या प्रकारे मनोमन प्रक्रिया थोड्या वेळाकरता सुरू ठेवायची आहे. तेव्हा अशा वेळेला झोपी जाताना सर्वात आधी दोन चार वाक्य म्हणून असा संकल्प करावा की मला शांत झोप मिळायला हवी. शांत झोप मिळाल्यावर उद्याची सर्व कार्य मी फार सुंदर प्रकारे पार पाडू शकीन. झोप ही फार महत्वाची आहे आणि ही झोपेची जागा, झोपेची वेळ आहे. ही अतिविचार करणं, निगेटिव्ह विचार करणं यासाठी ही वेळ नाही आणि त्यामुळे मी या प्रक्रियेचा प्रयोग आता करणार आहे आणि मला शांत आणि गाढ झोप ही मिळणार आहे. अशा प्रकारे दोन तीन वाक्य स्वतःच्या मनाशी बोलून, सेल्फ डायलॉग नी सुरू करून मग ही प्रक्रिया सुरू करावी. फारच सुंदर, फारच छान. हळूहळू आता डोळे उघडायला हरकत नाही. तेव्हा आपण सर्वांनी हा शांत झोपेचा, गाढ झोपेचा, पटकन झोपी जाण्याचा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला सिद्ध फॉर्म्युला आहे. याचा तुम्हाला सर्वांना फायदा होणार, उपयोग होणार. नुसतंच चांगली झोप नव्हे तर ह्यानी मन स्थिर होऊ लागेल, मन शांत होऊ लागेल, मनामध्ये प्रगतीचे संस्कार निर्माण होऊ लागतील. तेव्हा संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हाला काही दिवस या प्रकारे रोज रात्री झोपते वेळेला सराव करायचा आहे. ठीक आहे, हा आजचा प्रॅक्टिकल सेशन पहिल्या दिवसाचा शांत झोपेचा फॉर्म्युला हा पूर्ण झाला. काही सुद्धा शंका, प्रश्न असतील तर मला मेसेज करून विचारा किंवा संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात एखादा फोन करायला हरकत नाही. सर्वांचं स्वागत, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.